अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की श्रावण महिन्यामध्ये आपल्याला महादेवांचा अभिषेक घरच्या घरी कसा करायचा आहे. तर आज आहे शनिवार आणि सगळ्यांना शुभ शनिवार. सोमवारी आपला पहिला श्रावणी सोमवार आहे. तर आपल्या घरच्या घरी आपण महादेवांचा रुद्राभिषेक कसा करू शकतो किंवा साधी पूजा अगदी करायची असेल तरी देखील या पद्धतीने तुम्ही करू शकतात. तसेच तुम्हाला सांगेल, ही जी पूजा पद्धत आहे ही तुम्ही मंदिरात जाऊन देखील करू शकतात. अशा पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया पूजेला. शिवामुठ कशी व्हायची सगळी काही माहिती आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, सगळ्यांनी बघावा. शिवामुठ वाहताना कशी व्हायची, मंत्र कोणता बोलायचा, शिवामुठ वाहताना काय बोलावे नेमके ते देखील जाणून घेणार आहोत आणि का वाहावी शिवामुठ ते देखील जाणून घेणार आहोत. तर इथे स्टीलचं तामण घेतलेलं आहे. पितळी किंवा तांब्याचं तामण घेतलं तर जे जल किंवा जे अभिषेक केल्यानंतर आपल्याला तीर्थ असतं तर पित नाही, त्यामुळे मी स्टीलचं घेतलेलं आहे, कारण प्राशन करायला आपल्याला लागणार आहे. तर इथे आपण जे पूजे साहित्य ते बघू शकतात तुम्ही. दूध अभिषेकासाठी कच्चं दूधच लागेल हे लक्षात घ्या. बेलपानं लागतील, धोत्र्याचं फूल लागेल, फळ असेल ते चालेल, भस्म, शमीपान, नंतर जानवं किंवा मग आपल्या घरात कापसाचं वस्त्र तयार करा. चंदन टीका लागेल, चंदन लाल घ्या, पिवळं घ्या, पांढरं घ्या, बऱ्याच प्रकारचे चंदन असतात. तुपाचं निरंजन इथे आरतीसाठी लागेल, धूप लागेल. इथे शिवामुठसाठी तांदूळ घेतलेले आहेत. तर या पद्धतीने आपल्याला एवढं साहित्य लागणार आहे. आणि नैवेद्यासाठी दही साखर घेतलेलं आहे. दही साखर, दही भात, कुठलाही नैवेद्य तुम्ही दाखवू शकता, अगदी खडी साखर देखील दाखवू शकतात. तर इथे आधी दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे मी. दिवा प्रज्वलित करायचा, त्यानंतर तुम्हाला सांगेल पिंड जी आहे ती उत्तरेला निमुळता भाग येईल. आपल्या घरात बघायचं उत्तर दिशा कोणती आहे आणि त्या पद्धतीने आपल्याला पिंड जी आहे महादेवाची ती अशी ठेवायची आहे. तुम्ही याच्यावरती गळती देखील ठेवू शकता. जेव्हा रुद्राभिषेक आपला मोठा असतो तर मी तुम्हाला गळती न ठेवता दाखवणार आहे आज. तर गळती ठेवा पाण्याची आणि रुद्र अभिषेक जो करणार आहोत तो अति आपण इथे करू शकतो. ठीक आहे, पठण करायचे आहे. जो ग्रंथ आहे आपला त्याच्यात तुम्हाला मंत्रस्तोत्र आपल्या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत मी. तर या पद्धतीने महादेवाची पिंड ठेवा. दिवा प्रज्वलित करून घेतला आहे. आपल्याला सगळ्यात आधी संकल्प करावा लागतो, कारण संकल्पाशिवाय कुठलीही सेवा ही पूर्ण फलित होत नाही. म्हणून सगळ्यात आधी संकल्प करा. संकल्पासाठी पाणी, उजव्या हातात पाणी घ्या, थोडंसं हळदी कुंकू टाका, अक्षदा टाका आणि आपल्याला संकल्प करायच्या आधी आचमन करायचं आहे. आचमन म्हणजेच 3 वेळा आपल्याला पाणी प्राशन करायचं, नंतर संकल्पाचं पाणी चौथ्यांदा आपल्या हातात घेऊन या प्रकारे संकल्प करून एका रिकाम्या डिशमध्ये पाणी सोडून द्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला संकल्प करायचा आहे. महिला असतील त्यांनी हळदी कुंकू आपल्या कपाळी लावा, पुरुष मंडळी असेल त्यांनी चंदनाचा टीका लावा किंवा आपल्या घरी अष्टगंध असेल तो देखील लावला तरीही चालेल. पूजेला सुरुवात करायच्या आधी आणि महिलांनी काचेच्या बांगड्या अवश्य आपल्या हातात एक एक तरी परिधान करा असं मी तुम्हाला सांगेल. रुद्राभिषेक इथे मी सांगत आहे की रुद्र जी माळ आहे ती मी महादेवांना घातलेली आहे. तुम्ही एक रुद्र असेल तो देखील ठेवू शकतात, इथे गळती देखील ठेवू शकतात, तुमच्या पद्धतीने तुम्ही करा असं मी सांगेल. ठीक आहे, या पद्धतीने एका पाटावरती आसन टाकलं आणि महादेवाची पिंड जी आहे मी ती ठेवलेली आहे. जर तुम्ही रुद्राभिषेक करणार तर भांड जे आहे ते खालचं मोठं घ्या, कारण रुद्राभिषेकासाठी 1 तास लागतो. एवढ्या तासभर आपल्याला जे काही तीर्थ खाली पडणार आहे, कारण पिंड जी आहे ती उचलत नाही अभिषेक करताना आणि आपण देखील एका जागेवरून उठायचं नाही. या पद्धतीने रुद्राभिषेकाचा नियम असतो, म्हणून तुम्ही एका जागी बसून अभिषेक करायचा आहे. त्यामुळे खालचं भांड जे असतं ते मोठं घ्यायचं, परात घ्या किंवा मोठं भांड घ्या. या पद्धतीने मंत्रस्तोत्र म्हणत तुम्ही अभिषेक महादेवांचा करायचा आहे. अभिषेक तुम्ही दुधाने करा, पंचामृताने करा, दह्याने करा, मधाने करा, चंदनाने करा, उसाच्या रसाने, कुठल्याही याच्याने करा, पण एवढंच सांगेल त्यानंतर तुम्हाला चांगलं पाणी महादेवांच्या पिंडीवर टाकायचं आहे, हे लक्षात घ्या. इथे अभिषेक तुम्ही जसं मी करत आहे साधा अभिषेक केला मी, तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. गळती ठेवून मंत्रस्तोत्र बोलायचं आहे, सेम हीच पद्धत राहणार आहे. ठीक आहे, तर नंतर आपल्याला पिंड जी आहे ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि पुसून घ्यायची, स्वच्छ करून घ्यायची. इथे जसं आपलं मंत्रस्तोत्र ते साधे बोला, अगदी कुठलेही बोला, तुम्हाला येत नसेल रुद्राभिषेकाचे मंत्र येत नसतील किंवा कुठलाही मंत्र येत नसेल तर साधं आणि सोपं ते म्हणजे काय, om namah shivay किंवा नमः शिवाय, om namah shivay. ठीक आहे, हा मंत्र जप करून अगदी तुम्ही अभिषेक करू शकतात. मनात काही शंका न आणता तुम्ही अभिषेक करा. मनात भाव असणं खूप महत्त्वाचं असतं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तर तुम्ही भाव ठेवून नुसतं नमः शिवाय पण बोललं तरी देखील चालेल. ठीक आहे, अशा पद्धतीने आपली पिंड जी आहे ती आता स्वच्छ करून घेतलेली आहे. त्याला आपण चंदनाचा टीका लावू. पिंड बऱ्याच प्रकारच्या पिंड असतात, फक्त सांगेल भरीव पिंड घ्या, स्फटिकची असते, पारदची असते, पितळी असते, तुम्हाला चालेल कुठली पिंड, पण पाहिजे महादेवाची पिंड आपल्या घरात त्यांची स्थापना असणं खूप महत्त्वाचं आहे. तर आपल्या 3 लाईन अशा ओढायच्या आहेत आणि ब्रह्मा विष्णू महेश असं मनातल्या मनात बोलायचं. या प्रकारे आपण त्यांना चंदन लावायचं आहे. तर तेच सांगेल, महादेवाची पिंड असणं आपल्या घरात खूप महत्त्वाचं असतं. तुम्हाला सांगेल की जर तुम्ही स्टीलचं पाट हे घेतलं, जर आपल्याला तीर्थग्रहण करायचं आहे तर स्टीलचंच खाली तामण घ्या असं सांगेल. इथे आता मी पूजा करायची आपल्याला, तर पांढरं वस्त्र अगदी तुमच्याजवळ जे अवेलेबल असेल ते तुम्ही घेऊ शकतात. पांढरं वस्त्र घेतलं कारण महादेवांना पांढरा कलर हा आवडत असतो, म्हणून पांढरं वस्त्र घेतलं. इथे देखील मी स्टीलचं जे आहे तीच डिश घेतलेली आहे.
कारण महादेवांना जेव्हा पण आपण अभिषेक करतो किंवा कुठलीही पूजा वगैरे करत असतो तेव्हा स्टीलचं वापरा, कारण धातूचं वापरल्याने ज्या वस्तू असतात त्यांना ज्या आपल्याला ग्रहण करण्यासाठी त्या चालत नाही किंवा कुठल्याही बाबतीत चालत नाही म्हणून. तर रुद्राची माळ जी असेल तुमच्या घरात तर रुद्राची माळ देखील आपण महादेवांना अतिप्रिय असते म्हणून ती आपण अशा प्रकारे परिधान करू शकतो. किंवा तुमच्याजवळ एकच रुद्र असेल रुद्राक्ष तर तो देखील वरती महादेवाच्या पिंडीवर ठेवा आणि त्या प्रकारे देखील आपण अभिषेक करू शकतो. साधी आणि सोपी पद्धत मी तुम्हाला सांगत आहे, अगदी घरच्या घरी तुम्ही करू शकतात. तर तुम्हाला सांगेल, रुद्राभिषेक केल्यानंतर जे जल असतं ते अमृता समान बनत असतं, जे मंत्रस्तोत्र आपण बोलत असतो म्हणून तुम्हाला सांगेल ते जमलं ते करा, नाहीतर हे देखील साधं करू शकतात. बेलाची पानं वाहत असताना बेलाच्या भागाचा जो चिकन भाग असतो तो महादेवाच्या पिंडीवर जाईल अशा पद्धतीने आपल्याला वाहायचं आहे, हे लक्षात घ्या. आणि जो भाग आहे बेलाचा देठ जो आहे तो समोर आपल्या अपोजिट बाजूला या पद्धतीने आपल्याला बेलाचं पान वाहायचं आहे. ठीक आहे, तुम्ही लक्षात घ्या, कारण या छोट्या छोट्या गोष्टी जर चुकल्या तर आपली पूजा ही फलित जात नाहीत. आणि तुटलेलं जर पान असेल तर ते वाहू नका, महादेवांना असं सांगेल मी, कारण एक जरी पान असलं ते तुम्ही वाहू शकतात रिपीट करून करून, पण तुटलेलं पान कधीही वाहू नका. त्याची गाठ जी असते बेलाच्या पानाची गाठी सकट वाहत नाही, नखाने काढा आणि नंतरच वाहायचं आहे. ह्या काही छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या लक्षात घ्यायच्या आहेत आपल्याला जेव्हा आपण बेलाचं पान वाहतो. आता एक बेलाचं पान असेल तर बघा, अष्टोत्तरशत नामावली चालू असताना अशा पद्धतीने किंवा 108 नावं बोलत असताना अशा पद्धतीने आपण एकच बेलाचं पान मागे हात करायचा, पुढे या पद्धतीने वाहू शकतो. इथे कापसाचं वस्त्र असेल ते वाहा, नाहीतर आपलं जानवं असेल ते वाहा. तुम्हाला सांगेल भस्म असेल भस्म व्हायचं आहे, भस्म नसेल ना तुमच्याकडे, तुमच्याकडे जी रक्षा असेल, विभूती असेल महाराजांची, ती देखील तुम्ही वाहू शकतात. असं काही नाही की भस्मच पाहिजे, नसेल तर सांगते मी. आता शमीपान जे आहे ती कशा पद्धतीने आपल्याला व्हायचं आहे ते बघा, अशा पद्धतीने व्हायचं आहे. शमीचं पान बघून घ्या एक वेळा. शमीचे पान पण वाहत असताना आपण महादेवांचा कुठलाही एक मंत्र घ्या, तो आपण म्हणू शकतो. शमीचे पानं देखील महादेवांना अतिप्रिय असतात. धोत्र्याचं जे हे फूल जे बोललं जातं, फळ जे बोललं जातं ते वाहायचंय, पांढरं फूल वाहायचंय. या पद्धतीने आपण महादेवांची पूजा घरच्या घरात करायची आहे. महादेवांची पूजा करत असताना विविध असं महत्त्व दिलं जातं आणि श्रावण महिन्यात आपण महादेवांची जेवढी काही पूजा करतो एका वर्षामध्ये आपण केल्याचं पुण्य मिळत असतं. म्हणून तुम्हाला रोजच्या रोज आपल्या जीवनामध्ये जमत नाही किंवा दर सोमवारी जमत नाही, पण श्रावण महिना असा एक महिना दिलेला असतो, एका वर्षामध्ये आपण महादेवांची पूजाही करायची असते. आणि मनापासून जर आपण पूजा केली महादेवांची तर आपल्या जन्मात येणारे, आयुष्यात येणारे जे अडथळे असतात ते दूर होत असतात.
महादेवांना कुठलाही पांढरा पदार्थ असतो त्याचा नैवेद्य चालेल. खडीसाखर अगदी दाखवली तरी चालेल, दूध भात चालेल, दही भात चालेल, दही साखर चालेल. तुमच्या याच्यानुसार तुम्ही बनवू शकतात, प्रसादाला त्यांना नैवेद्य दाखवू शकतात. ठीक आहे. तर आता शिवामुठ घेतो आपण. शिवामुठ दाखवताना तुम्हाला सांगेल, हां सगळ्यात आधी तर सांगेल, प्रसाद आपण जेव्हा दाखवणार आहे नैवेद्यावर तुळशीचं पान ठेवू नका, ही चूक करू नका. तुळशीचं पान महादेवांना नाही चालत. इथे तांदूळ मुठभर घ्यायचे. शिवामुठ म्हणजे काय, तर एक मूठ तांदूळ घ्यायचे आहे, त्याच्यात आपल्याला तीन पद्धतीने शिवामुठ वाहायची आहे. आता तीन पद्धती तुम्ही बघून घ्या, माझा हात कसा मी करत आहे. पण पहिली मूठ जी असते ती असते आपल्या पितरांसाठी, दुसरी मूठ असते ती कुलदैवांसाठी आणि तिसरी मूठ जी असते ती आपल्या स्वतःच्या कल्याणासाठी. हे केंद्रातून सांगण्यात येतं, मी माझ्या मनाचं सांगत नाही. गुरुमाऊली गुरुपीठ ॲपवर जे सांगण्यात येतं त्याच पद्धत आहे. तर पहिली मूठ कशी वाहिली ती बघितली, ही दुसरी मूठ जी ती अंगठा खाली करायचं आहे आपल्याला, आणि तिसरी तुम्ही बघू शकता. तीन पद्धती आहे त्या. एकच मूठभर धान्य घ्या आणि मात्र थोडंसं ओलं करायचं आहे त्याला. आणि शिवामुठ हे बघा, ही तिसरी पद्धत झाली. या पद्धतीने आपल्याला एकच मूठभर धान्य हे तीन प्रकारे वाहायचं आहे. तर ही तिघही फळं आपल्याला मिळत असतात. पितरांचा आशीर्वाद मिळत असतो, कुलदेवीचा आशीर्वाद मिळत असतो. त्याच प्रकारे आपल्याला आपल्या कल्याणासाठी देखील महादेवांजवळ मागायचं असतं. शिवामुठ वाहत असताना आपल्याला म्हणायचं आहे, शिवा शिवा शिवमुठ घ्या, माझी शिवमुठ ईश्वरा देवा. या पद्धतीने आपल्याला म्हणायचं आहे मनातल्या मनात. तर तुम्ही इथे फुलं असतील फुलं अर्पण करून घ्या. तुम्हाला एक सांगेल की अष्टोत्तर शत नामावली नक्कीच म्हणा. अष्टोत्तर शत नामावली येत नसेल तुम्हाला तर आपला शिवांचा मंत्र जो असेल तो म्हणा. घंटानाद करायची आहे. घंटानाद केल्याने आपल्या घरातील नकारात्मकता जी असते ती दूर होत असते, म्हणून घंटानाद मोठ्याने करायचा आहे आपल्याला. कापूर जाळायचा आहे. कापराने आपल्या घरातील नकारात्मकता बाहेर जात असते, म्हणून आपल्याला कापूर आरती महादेवांची करायची आहे. कापूर आरती करत असताना तुम्हाला सांगेल, कर्पूर आरती करत असताना लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा ही जरी आरती म्हटली तरी देखील चालेल. तुम्हाला जी आरती येईल ती आरती महादेवांची तुम्हाला करायची आहे इथे. ठीक आहे. तर या पद्धतीने आरती करायची आपल्याला. आरती झाल्यानंतर तुम्ही रुद्राक्षी माळ असेल तिच्यावरती महामृत्युंजय मंत्राचा जप करू शकता. तसंच तुम्हाला सांगेल, महादेवांचा कुठलाही सोपा मंत्र घ्या, रुद्र मंत्र आहे तो देखील करू शकतात. तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जमेल तो मंत्राची एक माळ तरी जप करा असं मी तुम्हाला सांगेल. आणि भजन जे आहे ते महादेवांचं, शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो, ह्या भजनचं 11 वेळा आपल्याला स्मरण करायचं आहे, हात जोडून महादेवांच्या समोर बसून.
प्रत्येक सोमवारी ही शिवामुठ जी असते ती वेगवेगळी असते. आपला व्हिडिओ नक्कीच त्यावर की कोणत्या सोमवारी की कोणती शिवामुठ आहे ते आणि नक्कीच जाणून घ्या. अशा पद्धतीने आपण घरच्या घरी जी आहे महादेवांची पूजा करू शकतो. कालभैरव अष्टक देखील आपल्याला पठण करता येईल. 11 वेळा पठण केलं तर अतिउत्तम, कारण महादेव हे कालभैरवांचं रूप आहे. त्यामुळे कालभैरव अष्टक पठण केल्यानंतर आपल्या घरातील दुःख हे दूर होत असतं, आजारपण हे दूर होत असतं, त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्यावर नेहमी लागत असतो. महादेवांना कधीही तुळशीचं पान किंवा गरम दूध, गरम पाणी या गोष्टी कधीही वाहू नका, नाहीतर त्यांचा आपल्यावर कृपादृष्टी राहत नाही, त्यांना राग येतो, कारण त्यांचं रूप देखील विक्राळ आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणून ह्या गोष्टी टाळायचा प्रयत्न करा. त्यांना चंदन अतिप्रिय असतं, भस्म अतिप्रिय असतं, या गोष्टी आपण त्यांना वाहायच्या आहेत. आणि पांढऱ्या गोष्टी, ज्या पांढऱ्या वस्तू असतात त्या वाहायच्या आहेत. हा छोटासा आपला एक प्रयत्न असावा. तसंच आता महादेवांची ही पूजा झाल्यानंतर मांडणी आपण केव्हा उचलायची किंवा या सामानाचं काय उचलायचं, दुसऱ्या दिवशी आपण उचलू शकतो. जे सामान असतं, हे फुलं जे असतात आपण ते निर्माल्यात टाकू शकतात. बेल देखील आपण निर्माल्यात टाकू शकतात. बेलाचे पानं जोपर्यंत तुटत नाही तोपर्यंत आपण वापर करू शकतो. जे धान्य असतं, तांदूळ असेल ते पक्ष्यांना द्या किंवा पाण्यात टाका, जलचर प्राणी जे असतात ते खाऊन घेतील एवढं सांगेल. फुलांचा देखील आपण निर्माल्यात टाका किंवा खताप्रमाणे वापर करू शकतो. रांगोळी देखील आपण झाडांमध्ये टाकतो, कारण रांगोळी ही आपली दगडापासून बनलेली असते, मातीप्रमाणेच असते, त्यामुळे झाडांना आपण टाकू शकतो.
या प्रकारे आपण पूजा करायची.
आणि जे दाणे आहे एवढं मी तुम्हाला सांगेल. धुवून चुन आणि बेलपात्री जे जोपर्यंत खराब होत नाही धुवायची, फक्त पाण्यातून काढा मात्र आणि नंतर आपण वाहू शकतो महादेवांना. तर मंदिरात देखील अशा प्रकारे आपण पूजा करू शकतो. जी इथे आपण पूजा केली ती तिथे पण करू शकतो. चला मग श्री.